नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी आहे इथं धारवाडमध्ये आणि धारवाडमध्ये आहे तर विषय सांगायचा असा आहे की मी म्हैसूरमधून येत होतो म्हैसूरमधून येत होतो, ठीक आहे. तर झाला असा विषय की म्हैसूर ते बेळगाव, सॉरी, म्हैसूर ते हुबळी असे एक ट्रेन बुक केलतो आणि हुबळीतून मिरजपर्यंत असे एक ट्रेन बुक केलतो, ठीक आहे. कारण की जी बेळगाव म्हैसूर बेळगाव एक्सप्रेस होती ती बेळगावपर्यंतच जाणार होती, परंतु मला जायचं होतं मिरजला. तर ते ट्रेन ॲडजस्टमेंट करण्यासाठी मी काय केलो की हुबळीतून सॉरी म्हैसूरतून हुबळी म हुबळीसाठी ट्रेन बुक केलो, ठीक आहे. मग ती ट्रेन येणार होती पाचला इथं हुबळीमध्ये. मग त्यानंतर चाळीस मिनटं ते पन्नास मिनटं मला ब्रेक मिळणार होता आणि त्या ब्रेकनंतर मला मिळणार होती ट्रेन राणी चन्नम्मा एक्सप्रेस, जी मला हुबळीतून मिरजपर्यंत घेऊन जाणार होती. तर झाला विषय असा की ज्या ट्रेननं मी आलो ती ट्रेन लेट झाली आर एक तासभर आणि त्या ट्रेनसोबत ती राणी चन्नम्मा जी एक तासानंतर येणार होती, म्हणजे मला ती बुक करायची त्यातनं जायचं होतं, ती आणि त्या त्या दोन्ही एकत्रच आल्या. विषय असा झाला की मला काय करू कळेना झालं, कारण की हुबळीचं जंक्शन आहे मोठं आणि झाला विषय असा की ह्यातनं उतरलो मी आणि ती जर मला ट्रेन मिळाली नाही, ती पण ह्या संगटच गेली, कारण की ती ट्रेन बेळगावमध्ये ह्याच्या आधी जात्या काय. तर मला असं वाटलं की या दोन्ही पण एकदम जातील वाटलं या, आणि उतरले तरी मी. विषय झाला असा की काय करायचं काय कळेना. मग म्हटलं अजमेर एक्सप्रेस आहे तिथं, ती पण ती पण तिथंच होती आणि ती मिरजपर्यंत जाणार होती. मग त्या ट्रेनमध्ये बसलो बसलो आणि विषय असा झाला की गर्दी त्यात आणि माझं बुक केलं आहे मी राणी चन्नम्मा एक्सप्रेसचं. मग विषय असा झाला की म्हणलो कुठं कुठली काय मिळणार, जायचं म्हणलो धारवाडपर्यंत तरी जाय पाहिजे, कारण की इथं बहिणीचं घर आहे, बहिणीच्या घराला तरी राहता येते. मग धारवाडपर्यंत आलो. मग असं झालं की धार मी ट्रेन बघ बघत होतो की धारवाडमध्ये तर मला मिळतं का नाही. मग असं झालं की बेळगाव एक्सप्रेस पण ती माझ्या नंतर आली, ती आता आहे बघा. ही बेळगाव एक्सप्रेस आहे, ही माझ्या नंतर आल्या आणि त्याच्यानंतर मागून येणार आहे ती राणी चन्नम्मा एक्सप्रेस. मी फ्रस्ट्रेटेड झालतो बघा त्यावेळी, कारण की सिच्युएशन तशी होती की फ्रस्ट्रेटच व्हायला लागलं मला. परंतु आता एवढा काही विषय नाही. आता दहा पंधरा मिनटानंतर ती पण ट्रेन येईल, त्याच्यामध्ये माझी सीट बुक केली मी. तर आता चाका तर भारी वाटायले. अजून एक दहा मिनटं पंधरा मिनटं असं ना तर ती ट्रेन ह्यानंतर येणार आहे आणि त्या ट्रेनमध्ये आपण जायचं मिरजपर्यंत. तर हे सांगण्यासाठी फक्त व्हिडिओ घेतो. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल आभार.